Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
आज या ठिकाणी विधानसभेचे इलेक्शन झाली आणि त्या ठिकाणी गावभागातून किंवा इचलकरंजी असेल किंवा विधानसभा मतदारसंघातून असेल तर उच्चांकी मतदान देण्याचं काम आपण सर्वांनी केलेलं आहे. आणि गावभागातून आपण जे राहुल साहेबांना आणि प्रकाशांना असतील किंवा हळंगर साहेब असतील त्यांना आम्ही जे एक शब्द लावता की गावभागात आम्ही उच्चांक मत देणार आणि ते आम्ही देऊन दाखवलेलं आहे असं मी आज सिद्ध करतो. आणि गावभागातून जे लीड मिळालेलं आहे हे सर्वांच्या साक्षीनं, कोणाचं नाव मी घेणार नाही, सर्व नेते असतील, सर्वच कार्यकर्ते असतील, इथं जमलेले सर्वच कार्यकर्ते माझ्यावर आहेत, कोणाचं नाव न घेता मी सर्वांना सांगतो की सर्वच बहुजन समाज आज राहुल आवाडेंच्या पाठीमागं आहे. आणि या सर्वांच्या साक्षीनं आज गावभागातून संपूर्ण किंवा जास्तीत जास्त लीड हे राहुल साहेबांना मिळालेलं आहे आणि त्या साक्षीदार हे संपूर्ण गावभागातील सर्व देवतांचा आशीर्वाद राहुल साहेबांच्या मागं आहे असं मी बोलतो. आणि राहुल साहेबांचा विजय झालेला आहे, तो विजय हा संपूर्ण लोकशाहीचा विजय आहे आणि सर्वांच्या साक्षीनं संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यात जे लीड मिळालेला आहे त्यातला एक वाटा म्हणून हे गावभागचा वाटा असं एक सांगतो की संपूर्ण जिल्ह्यात ही लीड निश्चित आलेली आहे. आणि याचं एक प्रतीक म्हणून या सगळ्या जे महायुती सरकार आहे त्यांनी आमच्या राहुल साहेबांना एक मंत्रिपदाचा दर्जा द्यावं आणि त्यांचा सन्मान करावा अशी मी इच्छा व्यक्त करतो आणि त्यांना ते मिळेल या सर्व देवतांच्या साक्षीने मी सांगतो. राहुल साहेबांचा जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय जय श्रीराम,
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.